काय चल ना भाईगिरी वणी.
ए गपचूप चला लागलं मी.
काय आहे गपचीप? जसं काय डॉन आहे कुठला, काळा डॉन, काळा डॉन आहे,
तुला बराच करायला नको नाटक आणू ग. बसला आलास गपचूप ये.
काळा डॉन, काळा डॉन.
काय मासं देता चारते का ऊस?
ऊस चारायले का दिसत नाही? ऊस चारते का?
आली नाही आहे.
मग काय कुठं गेलीस ते बांधावर गेलीस की माणसं नाहीत का बांधणार तुला?
हा, तुला कोणी ये म्हणलं का इकडं?
हो नाही म्हणलं मा ऊस जाय तुझ्या म्हणलं एकटीच आहे कुठं बिल बिल म्हणून आले या.
भ्या काय ते काय बारकी आहे बाई भ्यायला तुम्हाला घेऊन.
आता मला जेवायला काय नाही हा,
का तुला जीव नाही का बाईला?
हो ना मग.
मग तुला कळत नाही का?
मरतच तुझं त्या
भांडे घासावे, तिथं पाणी ते आणा म्हणून.
घरचे काम सोडून आली रानामध्ये.
समजा केलंय, जाऊन बघ घरी.
घरचे काय केलं? आणले गागर?
भांडे घासले, झाडून मारलंय.
काहीच नाही केलं, काहीच नाही केलं हिनं.
गागर भरून आणले.
नुसते सांगत ये.
घागर मला आवडते का एवढी मोठी? तू गबस आहे, तुला कळतं का घागर आणायची?
होय आवडते काय? काय तुला करते का?
मोठा आहेस की जणू समध्यामध्ये पुढे
अगं मग गागर
धपके दिन राखन तुला.
नाही तुला तर.
आणलं की.
तिच्या माग माग आले म्हणलं काय करायली की म्हणलं, कुठं चालली की म्हणलं.
हो मला हळूहळू आईकडे यायला लागलेले.
आईकडे असलं का मग वाकडे तिकडे
मग कसलं असलं ना कसं आले रस्त्यात आले या.
अगं तुला भांडे घासायचे, तुला पाणी आणायचं,
आले आले की तिला वाकडं पडली.
हे पोरग पाग झालंय गाय घासलेत भांडे म्या.
सगळं करावं लागते. हा,
नाही घातले काय मला माहिती आहे.
ए बाबा काय पण कसं बोलतो तर तोंडाला की नुसतं.
काय आहे बाबा, मी का बघितलं का गावातून माग आलं होतं गावातून माहिती का?
आता रानात आले तर गाय घेऊन आले तर लगे मागच वदा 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 करत आले.
हो तुला पण लय आहे काय उगं हिंडवत जायचं उगं बसली असं.
हा, आता राखे तर नाही होत कोणी.
अशी घेते अशा हातात अशी घेते अशी.
तसले आयडिया मारून माहिती तुला सांगा झपके देईन राखून तुला.
हा, मग कसली आता राखायची, कसं करायचं?
ते गप्प आहे तुझा दिमागात तुटलाय.
बघ की दिमागात उठलाय.
तू नुसतं मासाची सायबीन आणि ऊसाचा बघ तू.
कुठं आहे साहेब जाग बरं. हा कुठं आहे का?
सायबीन काय पागल हात का लागा लागले मारण्याचं.
कुठं आहे साहेबीन? लागायले तुला लागायले. बघ ती बघ गाय असून सकाळी खाती गपची गुन्हा तुझ्यासारखी फसवस नाही करीत.
मला वाटलं तुझ्यासारखी खाती काय किती काय पुन्हा मला वाटलं तुझी बहीण आहे की वाटलं मला.
काय होय बहीण.
शेम शेम टू शेम दिसायला लागला दोघंच दोघं लंबकुळ्या तोंडाची लंबकुळ असं असं लंबकुळ्या तोंडाची.
कसलं कसलं वातावरण भारी आहे बघ. काय म्हणाली मला लमकू तोंडात म्हणते बघ.
तसंच म्हणायले.
मग मला कसं म्हणताय सोयाबीन आहे एवढी मोठी, तिथं ऊस आहे, मग ते थोबाड तसं की
आता एक गाय आहे नवा, ती एक गाय आहे. आता ती काय गाय आहे बाई? बहीण म्हणाली.
काय थोबाड बघ की.
गायसारखं गायसारखं बघ ती चेहरा त्याच्यासारखं आहे की
अगं तुला कळत आहे का बोलायचं? ती एक गाय अंगावर.
हा मारती मारती मार मार ग मार.
नसती मारत बघायला.
नसती मारत जागा जवळ.
ये ये ये.
<laughs> का कसं वाटतंय?
अगं बाई.
गोड वाटतंय का?
गप्पा आहे तू काय करून मी त्याला धरते का?
हा, धर.
काय
धर.
मार ग मार मार. आ, रा, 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 रा.
बाई गं धावणं लागली ती. मी तरी बी धरणार.
खरं थांबली म्हणजे काय?
ए बाई, जाऊ दे, खाऊ दे तिला.
मग येऊ
आता मार.
कशाला नाद लागतेस मग?
चांगली गाय मारे. तसं करी जाऊ नको. गाय जर मारली तर मला सुद्धा रानात मारेल एखाद दिवशी.
बघ की, हिला कळतच नाही.
इथून ढकलं ते डायरेक्ट आणे गावमध्ये घरात जाऊन पडशील.
घरात जाऊन पडते.
मला मारेल त्या दगड बावला कसं मारले तसे मारेल मला बी.
मग ए भया ते अंगावर यायला लागली रे बा.
ए गप.
काय मग तुला काय खोळा कुठे सांगितलं मग तुला?
माय नगर रे बा तुझ्यापाशी जायचं.
कशाला जायचं मग?
डायरेक्ट इथून धडकून दिलं तर डायरेक्ट.
डायरेक्ट.
तिच्या पुढे जाऊ नका, तिला भिडे जाऊ नका, ते गाय मारायचं शिकल.
बघ की.
माय करायची मग ये.
ए अगे दवा लावून म्हटलं ना तुला आता बघ.
हाय का? अगं
अगं, तुला ऐकलं आहे का? तुला ऐकलं आहे का? मसाला तोंड हो तिकडे.
काय नाही बाय.
तू आहेस म्हैस आणि ती आहे गाय. जाईल घरी.
अग बाय, तिच्या पुढे जाऊ नको ना.
काय इकडे माघारी. तू कशी बसली या डांबरामध्ये ओळखू तरी येईल का?
हा बसले रुसून आता.
एक एक रे काय.
डांबर तुझ्यासारखंच आहे की. कसलं काळी पॅन्ट घातली शोभाय तर लागलाय का?
रुसून बसले रुसून ए अगं उठ ना, ते खाणे दाव्याने उठ.
हान हान.
उठ लवकर.
होय, होय, तू चल घरी, तुला थांब, तुला नाव सांग.
काय ते
चोरून चोरून सांगताय साखर आय हो, घरी काय केलंय?
काय सांग ना, तुझ्यासारखं नाही मी.
घरी बसलं बसलं तू रानात आली तर चोरून चोरून शेंगदाणे
काय केलं?
हिने खाल्लेत गाय नव्हतं ते नाव मला टाकायला लागली या.
साखर खाल्ली, साखर आणि शेंगदाणे खाल्ली हिने.
कुठल्या साखर शेंगदाणे खाल्ले?
शांग येत ना घरामध्ये तर आईला.
घरी होते की.
इथं शेंगदाणेच नाही तर
आय रे आय रे.
मी आणलेली आय,
पण साखर बी नाही ना.
साखर बी नाही.
मी आणली ना काल मग 20 रुपयाची साखर आणि शेंगदाणे आणले.
तो काय कशी खोटं बोलती या. हिला झपके राख.
तुला मार बसणार एक तरी आई तर मार बसणार नाही.
अरे मार बस आता, ते घरात जर ठेवलं तर खाईल.
घरातच काय नाही तर कुठं खाणार आहे मी?
गरीब परिस्थिती आहे.
अग बाय, गरीब माणसाली काय घरात सगळं सामान असते का?
बघ की.
त्या छटाकावर आणायचं, चहा पाणी करायचा, प्यायचा हा.
आणि त्यात बी आपण खायचं माझ्या की खाते वरतून करून.
तू खातच की शेलक शेलक.
आणि त्यातलं बी आणून खायचं म्हणलं.
आया पराठा बनव, आया चपाती बनव, आय बटाटा बनव, आय ही बनव, आय ती बनव.
तरीच म्हणलं
कसं बना म्हणा येतंय.
तरीच म्हणलं काळी एवढी गोरी कसं काय होईल की वरची वर. बदाम खाती या, शेंगदाणे खाते आणली चुरून, पण काय म्हणते बाह्याने खाल्ले.
मला वाटलं भयत का काळा कसं व्हायला लागलाय की, मला वाटलं ती चहा काळा पितो म्हणून तू पण काळाच व्हायला लागला.
काय काय
कसं राग येते, कसं राग येते मला येत नसेल खरं.
तुला तर राग येते का? हाय मसाले.
जागप तिकडे जाते आईच्या मांडवाकडे.
थांब, तुझ्या अंगावर थांब, गाय घातला चल. चल घे, चल गाय तुझ्या अंगावर.
बघ.
काय बाप काय बघ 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 ती काय
अयो का हाणतोस रे?
ए अगं मार नको गप.
तो ते काय तो मार मार लागली या.
मला का खेचायलंय?
गप.
तुला डोसू का? थांबा
डबच डब खाची मारते का?
बघ गप.
डबच की डबच ना मग.
जायले मी इकडे.
तिकडं नाही, इकडं हो. काय रे घरी चल, घरी चल म्हणून तुला.
जाते गाई.
चल घरी, हो घरी. वाकडे तू मग इथं बस नको, इथं बसा नाही तुला. उठ लवकर. थांब तुला बोल, थांब चप्पलचा वाद देतो माझा. देऊ का?
तूच घेत असला कुठं झाड चपलाचा वास.
ये का उठ मग घरी उठा. इकडे हो घरी, चल लवकर हो घरी.
लय लय चिकना दिसायला लागलं तू म्हणून असं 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 बघ वाटायला लागली असं.
चल तिकडं ऐकड चिकन त्याला ऐकड गपचिप. बघ ते आई किती लांब गेली.
जंगल में आज पंजे चरण से से खेलूंगी मैं.
हा गाणे येते. माग मागात लागली पळायली या.
तेरे अंगार डालूंगी मैं.
काय गाणं तरी येतं का?
जान ले मुझे वही देखने में हम से परसूंगी.
येतं का गाणं तरी? हट.
जरा.
येतं तुला गाणं तरी?
ए, खल्ला छुट्टा कराने आई.
हा.
नजदीक से दूरी.
आय गायला की इकडे हिला फक्त सुट्टा कारण कशा असते ती.
चमेली.
गायला घे इकडे गायला.
केली पौवा चढ़ा के आई.
या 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 इकडे ये ये इकडे गायला.
पीछे देखो पीछे.
मारायली.
पीछे देखो पीछे.
पण तुला इकडे या कोणी सांगितलं होतं?
माझ्या मम्मीच्या पप्पाने पप्पाच्या मम्मीला, मम्मीला पप्पाला, मम्मीच्या पप्पाला.
काय?
समजलं का? त्यांनी पाठवलेलं मला आईकडे जाऊन.
काय तोंड घेऊन सांगतेस?
आईच्या पप्पाने पप्पाच्या आईला
हो. चल काय आता हिला मग कशी मारते हिला. सोड इकडे सोड.
बसला रे धक्का मला पण लागला. हे फुलं फुलं थांब फुलं.
तोड आता.
अरे खायचं.
अगं काय तुला माहिती आहे का, फुलं काळ्या माणसाला शोभून दिसत नाही.
मी सांगू का बाई एकदा?
काय?
एक तसलं गायवण तोंड असते ना, ते तर माणसाला बिलकुल बिलकुल.
हे थांब थांब. काय काय जवळ जवळ फुलाच्या इकडे. हं. बघ तुझं तोंड कसलं काळं धर, ते फुलं लाल धरत, तुला पटतं का?
तुझं तोंड कसलं, ती गाय कसली पांढरी जर बघून आहे ना तोंडाच्या गपकी.
तुझी तुला काय म्हणते?
नाग.
तसलं त्याला कशी किती बाई बघून ये तोंडाची करून.
लगे लय नको बोल, थांब आता, थांब. तुझं बँड बाजत वाजून टाक.
अरे बँड बाजे वाजवते वाजव बरं, कसला असते बघू द्या आम्हाला बी. तसलं करणं काय बी.
चल रे बाई एकदा.
हा हा.
कुठे चल, चल.
तो चल गप बायकडं चल. आई चालली घरी, तू बस इकडे खेळत.
I, I, I. जाशील घरी.
घरी चालली ती का बाबा इथं बसते तुझ्यासोबत.
चल आपण जाऊ आपण पण घरी.
हा मग इथं काय आणत मला? माझ्या माग माग ये भया, माझ्या माग माग ये भया भया.
चल.
मला काय म्हणते भया माग ये माग.
चल रानामध्ये दाखव चल.
वाघ दाखवते माझ्या माग ये म्हणा. झटू तुला ओढू का? ओढतो झटू काळे झटू ओढू का?
तुझे केस धरून धरून आहे ना पुन्हा.
काळे काळू मैना.
गणी भैया.
काळू मैना काळू मैना इकडं बघ. काळू मैना.
सांगायचं का?
मार नोक. काय फट लय भारी आहेस होय, लय भारी आहेस. तिकडे कुठं चाललीस?
जान माझ्या मी जाईल आता काय.
जायला थांबतो तुला.
रंग रंगी फुलं बघ.
तुझ बरं तिकडे त्यांच्याकडे कसली रंगी रंगी. तुला कलर तरी कळतं का? दोन्ही तर कलर एक हा, वेगळा आहे की राव, तू हुशार आहेस काय? काळे नाग काळे काळे नाग काळे काळे नाग.
अरे बाबा, मासे का मासाला मारतील बघ, ती आई सुद्धा हपकून बघायला लागली इकडे.
कशाला मग कशाला शिरलीस मग तिथं?
तोंडात
कशाला शिरली?
त्या नागाला उचलून टाकते.
हे काय हे करते बालिश म्हणते का? बालिश आहेस का?
थांब, तुझ्या तोंडाला हे करते कसं होते बघ.
हट हट.
मग ती कुत्र तुला हाक मारले, गण भैया गण भैया असं करायला.
तुझी नजर लय तेज आहे ग काळ्या तुम्हाला.
तुझी त्या पुढच्या बायाला तुला चेतच लागलो.
तसलं बोलणं फालतू मायापाशी. लय हिरोईन लागून गेलीस आहे.
डबल एकदा म्हण रे काटकीने ना झप झप नाही हाणणार.
हाण हाणून दाखव ना.
तू माझ्याकडे रागानं बघू नको, तुला पहिल्यांदा सांगायला मला भी वाटतंय तुझं.
मी काळा आहे का तुझ्या एवढा?
काळ हाय म्हणतो भिऊ दाखवायला.
काय भू दाखवायला?
मग
चल गपचिप.
66 59.
66 आणि 59 किती काळे?
बाई आपल्याला गाडी घ्यायची ना.
होय, आपल्याला गाडी घ्यायची इथं भीक मागायची धंदे शाळेमध्ये.
थांब अरे दुसऱ्याची तरी गाडी बघू दे बाबा, आपल्याला गाडी नाही आहे.
अजिबात नाही. शाळेमध्ये जायचे तुझे वांदे. शाळेमध्ये बसला पैसे द्यायला तुला गाडी घ्यायची का?
अरे बघू दे की आपल्याला, माझं स्वप्न कधी पूर्ण होणार गाडीचं बघू दे मला. लई भारी गाडी येईन त्या मालक मला चेतर धरून कुत्रा
1 लाखाला भेटते ती बाईक नाही.
कुत्रा. चला आपली नाही अवकात तेवढी. चला चला घरी चला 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 चला.
हे अवकात नाही. कशाला बसली मग दुसऱ्याच्या गाडीवर?
आपले चपला आहेत का आपल्याला बरोबर बघ आधी.
चल आता कशा आली वटणीवर? बघू दे.
बघ बघ माझं चप्पल तर दुसऱ्याच आणलंय बघ भया.
दुसऱ्याचं आणलंस का काय?
गरीब परिस्थिती आहे रे माझी.
भिकारी आहे. आहे गरीब आहे.
तू आहेच काही वडगाना डिमांडला घेऊन तर देतास का?
फडकाना आहे फडकाना म्हणते मला.
बस चल आता घरी चल बस बस झालं हिंडत चल चल की.
चल आता घरी. किती हिंडतीस मग? आज नाही गाडी राहिलं का आपलं फिरायचं?
हो.
हे हो हो गाडी तिकडे तोंड घेऊन.
<laughs>